ओम नमः शिवाय. वंध्यत्व, पी सी ओ डी, पोटाचा घेर कमी करणे, आहार भाग पाचवा. शिरीष पटवर्धन स्व अभ्यास सविनय सादर, वीस जून चोवीस. मागे पाहिलेल्या सिद्धांताप्रमाणे शरीर मेदापासून निर्मित ऊर्जा वापरण्यासाठी नियोजित आहे. त्यामुळे भीतीपोटी खाऊ नका व न खायला लाजू नका. याचाच पुढचा भाग, खरी भूक लागल्यावर प्रसन्न चित्ताने सावकाश खाणार, पोट भरायच्या आधी थांबणार, तरच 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 माझे पोट कमी होणार, वंध्यत्व, पी सी ओ डी आटोक्यात येणार, जाणार. ओम नमः शिवाय. श्रीराम. पूर्णविराम. खरी भूक ओळखावयाची कशी? मेंदूमध्ये ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के पाणी असते, तर इतर शरीरात पाच ते दहा टक्के त्याच्यापेक्षा कमी पाणी असते. शरीरात पाणी कमी झाले तर मेंदू भुकेचा सिग्नल देतो, तहानेचा नाही. म्हणून भूक लागली असं वाटल्यावर पहिल्यांदा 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 पाणी पिऊन बघा. दहा मिनटं थांबा. जर भूक खरी असेल तर ती टिकून राहील आणि पाण्याच्या कमतरतेमुळे असेल तर निघून जाईल. याप्रमाणे आपल्याला लक्षात येईल की आपल्याला खरी भूक लागली आहे का. व्यायाम केल्यानंतर, सायकल चालवल्यानंतर, दमल्यानंतर पाण्याची कमतरता निर्माण होते. आपल्याला वाटतं भूक लागली आहे आणि आपण खात राहतो आणि भूक भागत नाही. हा महत्त्वाचा फरक लक्षात घ्या. यानंतरचा भाग प्रसन्न चित्ताने सावकाश खाण्याचा आहे. वेळोवेळी याबद्दल सांगितलेलं आहे. प्रसन्न चित्त करायला अगदी सोपा उपाय म्हणजे आंघोळ करणे. एकाच्या ऐवजी दोन वेळा आंघोळ करा. गार पाण्याने तोंड धुवा. जेवायच्या आधी हातपाय धुवा. उदबत्ती लावा, जेणेकरून वातावरण प्रसन्न होईल. सावकाश सावकाश सअवकाश खाण्यासाठी श्लोक जरूर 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 वापरा. श्रीराम. याबाबतच्या निःशुल्क विनामूल्य मोफत मार्गदर्शनाचा लाभ दर गुरुवारी पुणे येथे पूर्वनियोजित वेळेनुसार जरूर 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 घ्या. पूर्णविराम. श्रीराम. ओम नमः शिवाय. जय जय रघुवीर समर्थ.